यानंतरचा सन्मान आमचे पवार नाना यांच्या हस्ते पार्टीचे मॅनेजर विजय पाटोळे, विजय पाटोळे यांचा सन्मान नाना हे करत आहेत. मी विनंती करते, त्यांनी तो सत्कार स्वीकारायचा आहे. जोरदार टाळ्या. झोप आली का? झोप आली का? झोप नाही ना? चाललं मग रातभर 4 वाजता म्हणा जी. धन्यवाद. हा महादेव मोठा जती प्रॉपर. वडा, ढोलकीवाले वडा, सर्वांनी शांततेचं बघा. माझ्या माता बहिणीला विनंती आहे, ज्यांना झोप आली आहे, ज्यांना कंटाळा आलाय, त्यांनी गपचूप एकट्याने जायचं, पण शेजारणीला म्हणायचं नाही चल ना घरी. असं पाप करायचं नाही, कारण हे दिवस उद्या नाहीये. भाकरीन भाजीन मग भांडेन धुनन ही रोजच आहे, पण हा दिवस उद्या नाहीये. काय होईल ते होऊ द्या, पण आजचा दिवस वायाच गेला नाही पाहिजे. बाय. हा, धन्यवाद. म्हणून म्हणायचं आहे बघा, गुरुवर्य चंदनजी कांबळे यांचं सुप्रसिद्ध गीत, त्यांचे प्रत्येक गीत सुप्रसिद्धच असतात, पण ही गाणं जागरणवाल्यांनी, पब्लिकनी, सगळ्यांनीच डोक्यावर घेतलेलं आहे आणि सर्वांच्या आवडीचा, म्हणजे आमच्या माता बहिणींच्या खूप आवडीचं गाणं आहे. गाणं असं आहे, येरमाळ्याची येडेश्वरी तीच सती महादेवाची पार्वती कशी होती, ही गुरुवर्य चंदनजी कांबळे यांनी सांगितलेलं आहे. गुरुवर्य म्हणतात, असं महादेव मोठा जती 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 जती. आहा.
असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. तीच येरमाळ्याची सती, येडू डोंगरावर नांदती. तीच येरमाळ्याची सती, येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती, येडू डोंगरावर नांदती. तीच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
अशी कथा ही जुनी पुराणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग. तिथं हाय बाई सीताची न्हाणी ग, तिथं आटत नाही पाणी. अशी कथा ही जुनी पुराणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग. तिथं हाय बाई सीताची न्हाणी ग, तिथं आटत नाही पाणी पाणी पाणी. तिथलं बसताना आईच्या हाती, तिथं बाई दिवसा बी वाटते भीती. तिथलं बसताना आईच्या हाती, तिथं बाई दिवसा बी वाटते भीती. गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, तिथलं बसताना आईच्या हाती, तिथं बाई दिवसा बी वाटते भीती. तिची येरमाळ्याची सती, येडू डोंगरावर नांदती. तिची येरमाळ्याची सती, येडू डोंगरावर नांदती. आहा.
येरमाळ्याची सती, येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
चालत नाही अति त्याची बदलती या मती, तिथं चालत नाही अति त्याची बदलती या मती. ही काय म्हणती माहितीये का? काय म्हणली तू माझ्या कानात?
गुलाबी साडीवर डान्स करायचा.
मग हमारी भी कुछ चॉईस है. तिला हे गाणं नाही पाहिजे. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल है ना. पण आता एवढ्या ही हिच्या आवडीचं गाणं आहे ग. ही तिला बसून डान्स करत होती म्हणून तिला आणली, पण ती डान्सच करीना. आता डान्स केला पाहिजे काय? नाही. तिची येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, तिची येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
हिचा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या.
क्या डान्स है बारीक. डोंगर फोडून प्रगट होई गई अवतारी येडामाई. कुठंच नाही ग प्रकाश महेंद्र नमले पायी ग.
महेंद्र नमले पायी, महेंद्र नमले पायी.
पती पती चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती, चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती. बघा, सुंदर अशा शेवटच्या शब्दामध्ये गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणता, या गाण्यावर आणि या शब्दासाठी राणी मम्मीने माझ्यासाठी 1000 रुपये दिले बरं का. चंदन राणीचा पतीन सांगे आदिनाथ महती, येरमाळ्याची डोंगरावर नांदती.